स्वातंत्र्य सैनिक दादासाहेब उंडाळकर स्मारक समितीच्या वतीनं जो गौरव पुरस्कार दिला जातो, त्या गौरव पुरस्काराचे यावर्षीचे जे मानकरी आहेत ते डॉक्टर भरत वातवानी, की ज्यांनी रॅमन मॅगसेसे पुरस्कार या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचा पुरस्कार त्यांनी प्राप्त केलेला आहे. त्यांचं मुख्यत्वे कार्यक्रम म्हणजे काम हे मानसोपचार तज्ज्ञ म्हणून या ठिकाणी ते करतात. त्यांनी आजपर्यंत श्रद्धा फाउंडेशनच्या माध्यमातून जवळजवळ 7,000 लोकांना या सेवा केलेली आहे आणि त्या लोकांना त्यांनी बरं केलेलं आहे. त्यांची निवड या ट्रस्टच्या वतीनं त्यांच्या विश्वस्तांनी त्यांची निवड केलेली आहे आणि हा या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान होणार आहे ते ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब आहेत. त्यांच्या हस्ते हा आपण पुरस्कार प्रदान करतोय. अगदी मागच्या 2 वर्षापर्यंत काकांनी हा 18 फेब्रुवारीचा कार्यक्रम, हा स्वातंत्र्य सैनिकांचं अधिवेशन या पद्धतीनं चालू केलेलं होतं. पण नजीकच्या काळामध्ये स्वातंत्र्याला 75 वर्षे पूर्ण झाली, ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं अशा व्यक्ती आता हयात नाही आहेत, म्हणून आपण त्याला जोडून या ठिकाणी या देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी जे सीमेवरती सैनिक म्हणून लढत आहेत त्या सैनिकांनाही आपण या ठिकाणी बोलवतो, त्यांचा मानसन्मान करतोय आणि त्यांनाही या ठिकाणी मार्गदर्शन व्हावं म्हणून आपण ब्रिगेडियर साहेबांना या ठिकाणी बोलवलेलं आहे.